नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला 9000 रुपये मिळणार, 3000 रुपयांची वाढ. मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 3000 रुपये वाढविणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्र्याच्या उपस्थित PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरण राज्यस्तरीय कार्यक्रम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबाच्या खात्यात PM किसान सन्मान निधीचे 22,000 कोटी वितरित. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनातर्फे वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 6000 रुपये वितरण, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6000 रुपयांची आर्थिक मदत. आता राज्य शासन या निधीत 3000 रुपयांनी वाढ करणार, एकूण 15,000 रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार. केंद्र शासनाकडून बळीराजा जलसंजीवनी योजना मंजूर करून विदर्भाला 89 सिंचन प्रकल्प पूर्ण करणार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात मराठवाडा व विदर्भातील उर्वरित भागात अंमलबजावणी करणार. शेतकरी उत्पादक गटांना रोजगारक्षम कृषी प्रक्रिया उद्योग, ग्रेडिंग व्यवस्था आदी समग्र सुविधा पुरवणारी स्मार्ट योजना आणली. ॲग्रीस्टेकद्वारे संपूर्ण शेती डिजिटलायझेशन करून प्रत्येक शेतकऱ्याला आवश्यक लाभ देणार. राज्यात आतापर्यंत ॲग्रीस्टेक अंतर्गत 54% शेतकऱ्यांची नोंदणी. येत्या 5 वर्षात शेतकऱ्याकडून वीज बिल न घेण्याचा निर्णय. मागील त्याला सौर पंप योजना सुरू असून मागील वर्षात 1 लाख शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत सौर पंप वितरण. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे मित्रांनो. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रति हप्ता 3000 रुपयांचा या ठिकाणी दिला जाणार आहे. असा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. लवकरच याची तारीख डिक्लेअर होईल, तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती नक्की अपडेट येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.